नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण पोहे कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. इथे मी एक छोटी प्लेट पोहे घेतले आहेत, एक कांदा कट करून घेतला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक छोटी वाटी शेंगदाणे आणि कोथिंबीर. पोहे बनवायला अगदी सोपे आहेत. हे पोहे मी स्वच्छ करून घेतले आहेत. आता आपल्याला हे पोहे सगळ्यात अगोदर धुवून घ्यायचे आहेत. मी एका कटोरीमध्ये पोहे टाकून घेते, स्वच्छ धुवून घेते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पोहे स्वच्छ धुतले आहेत.
त्यानंतर आपल्याला हे पोहे दहा मिनिटासाठी असेच ठेवायचे आहेत.
पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले शेंगदाणे तळून झाले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडायला लागली की आपल्याला त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर आपण जी इथे हिरवी मिरची कट करून घेतली होती ती टाकून घ्यायची. तुम्हाला जर जास्त तिखट पोहे आवडत असतील तर तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा हिरव्या मिरच्या वापरू शकता. यानंतर मी आता इथे कांदा टाकून घेते. यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे कांदा आपला लवकर नरम होईल. कांदा हा आपल्याला हलकासा ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाल्यानंतर आपण जे मगाशी पोहे भिजत टाकायला ठेवले होते ते एकदम मऊसूद झालेले आहेत. त्यामध्ये मी तळलेले शेंगदाणे टाकले होते, तर आपल्याला ते पोहे आणि शेंगदाणे यामध्ये टाकून घ्यायचे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. पोहे एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ते दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहेत. झाकून ठेवल्यामुळे आपल्या पोह्याला एकदम छान चव येते. तुम्ही बघू शकता इथे मी फक्त दोन मिनिटांसाठी पोहे झाकून ठेवले होते. आपले पोहे बनवून तयार झाले आहेत. आता आपल्याला यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. तर तुम्हाला पोहे कसे बनवायचे, ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.